फुलवंती या चित्रपटाने 38 दिवस थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत. तर 38 दिवसाची या मूवीची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर आता मी ही जी कमाई सांगत आहे सनशनील या वेबसाईटनुसार सांगत आहे. मी सुरुवातीलाच सांगून देतो, हे काय मी आकडे सांगत आहे, हे काय मी आकडे मनाने सांगत नाही, जे अवेलेबल होत आहेत बघा ते सांगत नाही. त्यामुळे भलेही आकडे तेच तेच असले तरीही हे जे आकडे आहेत ते जे साईटवरती अवेलेबल होत आहेत मी ते बघून सांगत आहे. मी मनाच्या गोष्टी तयार करत नाही, जे अवेलेबल होतात गोष्टी त्याच मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आता या चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर 36व्या दिवशी जवळपास 3 लाख या चित्रपटाने कमवले होते आणि 37व्या दिवशी या चित्रपटाची कमाई वाढत जवळपास 37व्या दिवशी या चित्रपटाने डबल कमाई करत 6 लाख रुपये कमवले होते आणि हीच कमाई 38व्या दिवशी परत वाढत 38व्या दिवशी या चित्रपटाने 7 लाख रुपये कमवलेले आहेत. अशी टोटल या चित्रपटाची 38 दिवसांची कमाई 5 कोटी 71 लाख रुपये जी आहे ती झालेली आहे. 5 कोटी 71 लाख रुपये या चित्रपटाने 38 दिवसांमध्ये कमवलेले आहेत. हे झालं बघा नेट कमाई. Total world wide gross collection जर सांगायला गेलं तर ते 6 कोटी 41 लाख रुपयांच्या घरामध्ये गेलेलं आहे. 6 कोटी 41 लाख रुपये या मूवीची टोटल 38 दिवसांचं वर्ल्ड वाईड कलेक्शन झालेलं आहे. तर तुम्ही फुलवंती हा मूवी बघितला आहे का नाही, नक्की मला तुमचे मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.